नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, नवीन व्हिडिओसोबत मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ते म्हणजे साड्यांच्या होलसेल मार्केटचा एक नवीन लोकेशन. आणि आता आपण आलो आहे ते म्हणजे कल्याणमध्ये. आणि कल्याणमध्ये कुठल्या नवीन लोकेशनवर आलो आहे ना, ते मी तुम्हाला दाखवतो. ओके, तर चला तुम्हाला आता नवीन शॉप दाखवतो आणखीन एक. तर मित्रांनो, आपण आलो आहे ते म्हणजे कल्याणला गोवे नाक्यावर कृष्णा टेक्स्टाईल मार्केटला. आणि माझ्या मागे तुम्ही कृष्णा टेक्स्टाईल मार्केट बघू शकता, हा बघा. तर चला आता आतमध्ये जाऊ आपण आणि आतमध्ये कोणत्या कोणत्या साड्यांचं कलेक्शन आहे आणि इकडे साड्यांची प्राईस काय आहे ते आपण बघूया. चला. आणि हा जो रोड दिसतोय ना, हा आहे तो म्हणजे गोवे नाका. आणि कल्याण स्टेशनवरून तुम्ही 30 रुपयाची रिक्षा करून 15 मिनिटांमध्ये शॉपवर येऊ शकता. हा बघा, रिक्षा डायरेक्ट इथे थांबणार आणि दोन पावलांवर आहे तो म्हणजे कृष्णा टेक्स्टाईल मार्केट. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, आतमध्ये जाऊया शॉपच्या. तर मित्रांनो, हा आहे तो म्हणजे श्री कृष्णा टेक्स्टाईल मार्केट, मिल ते ग्राहक. आणि खूप मोठा होलसेल साडी डेपो आहे मित्रांनो. आणि करिश्मा पण वाट देखत आहे. करिश्मा, आणि आपण आपल्या व्हिडिओ मार्फत नवीन नवीन लोकेशन दाखवत असतो, लोकांपर्यंत पोहोचवत असतो.
बघूया आता.
तर चला मित्रांनो, आपण शॉपमध्ये एंटर करतोय आता. आणि इकडे भरपूर सारे सेक्शन आहेत, तुम्हाला सर्व सेक्शन दाखवतो हळूहळू. आणि मित्रांनो बघू शकता किती मोठा आहे तो म्हणजे श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केट. या बाजूला घागरे आहेत आणि या बाजूला पूर्ण साड्यांचा सेक्शन आहे. दादा, काय नाव तुमचं?
संदीप जाधव माझं नाव आहे.
संदीप जाधव दादा आहेत.
तर आता तुम्ही श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटमध्ये आले तर आपल्याकडे सर्व व्हरायटी भेटते तुम्हाला साड्यांची. नवरीच्या साड्या आहेत, काठपदर आहे, फॅन्सी आहे, जसं देण्या घेण्याच्या साड्या लागते आपल्याला, आयरी साड्या आहेत, ते आपल्याकडे 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर आता हां 30 रुपयापासून स्टार्टिंग.
स्टार्टिंग प्राइस 30 रुपये.
तर आता आपण सुरुवातीला काठपदर साड्या बघूयात.
काठपदर साड्या बघूया चला मित्रांनो.
तुम्हाला दाखवतो मी काठपदरच्या साड्या.
आणि आज सोबत करिश्माला पण घेऊन आलोय.
लग्न सराई आहे तर पहिले आपण काठपदरी साड्या बघूया.
हा म्हणजे आता लग्नाचे तुम्हाला घालायला वगैरे लागतेच तसं समजा तुम्ही बघू शकता. आता हे काठपदरमध्ये पूर्ण पैठणीची येते. आता ही पूर्ण कडियाल पैठणी आहे बघा, बघू शकता तुम्ही. त्याच्यावरती जे आहे ना पूर्ण असा पदर जे आहे ना भरलेला दिलेला आहे. आणि ह्याच्यात जे बघू शकता तुम्ही ह्याला कलर डिझाईन्स वगैरे वेगळे येतात, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये बुट्टी येते. अशामध्ये तुम्हाला चालते ना ताई साड्या, म्हणजे आता सध्या लग्न सराई आहे तर अशाच चालते सध्या बघा जास्तीत जास्त.
हो हो. कोणती पैठणी आहे?
हे कडियाल पैठणीमध्ये येते, हे कॉन्ट्रास्ट झाला.
कडियल पैठणी.
आणि आता ही मुनियाची बघू शकता तुम्ही, मुनियामध्ये हा हे पूर्ण गोल्ड मध्ये झाला आणि हा जे आहे तो कॉपर मध्ये येते मुनियाच्या पैठणीमध्ये.
मुनिया पैठणी.
ह्याच्यामध्ये पण कलर्स येते. आणि आता जसं पैठणीची लागते समजा कोणाला लागते काठपदरमध्ये कमी रेंजमध्ये सॉफ्ट पैठणी, हे कमी रेंजमध्येच आहे आणि सर्वात सॉफ्ट येते मुनिया बॉर्डरमध्ये. हे पण बघू शकता, ह्याचा पण पदर वगैरे पूर्ण भरलेला येते.
फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे याचा.
हा हे सगळ्यात सॉफ्ट येते, कारण काठपदर जर बघायला गेलं ना सरासरी एवढं सॉफ्ट येत नाही, पण हे कसं आपलं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं आपण ते आपल्या मनावर बनवून घेतो ते साडी.
मस्त आहे ना डिझाईन.
आता हे बघू शकता आपण पैठणी काठपदरमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये बघितली, आता हे सेल्फमध्ये आहे, पैठणीचेच प्रकार आहेत सर्व. हा सेल्फ मधला येतो, साऊथ इंडियनमध्ये पाहू शकता. साऊथ इंडियनमध्ये लाईट शेड पाहिजे, लाईट शेड भेटतात, डार्क शेड पण भेटतात. तर तुम्हाला हे साड्या बघते नेमकं तुम्हाला कसं वाटतं ते चांगल्या वाटतं ह्याच्यातल्या साड्या?
खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. कलर्स पण आहेत आणि डिझाईन पण एकदम युनिक आहेत.
हे बघू शकता तुम्ही. आणि जसे तुमचे रिक्वायरमेंट आहे आपल्याला तशा प्रकारे साडी बघायला भेटते आपल्याकडं.
आणि सध्या एंगेजमेंट ब्राईडसाठी ह्या जास्त चालतात ना साऊथ लुकमध्ये साड्या?
हा सध्या लेटेस्ट ट्रेंडिंग लुक म्हणला तर साऊथ इंडियनचं चालू आहे, कारण ह्याच्यात तुम्हाला जसे पाहिजे तसे डिझाईन अवेलेबल भेटते.
साऊथ इंडियन साड्या चालतात.
येतो आणि टिश्यू बॉर्डरमध्ये, तर कोणाला जसं रेग्युलर पाहिजे नसतं, थोडं वेगळं पाहिजे असतं, हे असं पाहू शकतो टिश्यू बॉर्डरमध्ये एकदम छान आहे.
टिश्यू बॉर्डर.
आणि पल्लू पण पूर्ण भरलेला येतो. आणि बुट्टी जी आहे ते स्टार्ट टू एंड पर्यंत ह्याच्यामध्ये बुट्टी येते,
फुल साडीमध्ये बुटे.
फुल साडीमध्ये बुट्टी येते.
ह्याची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
ह्याच्यामध्ये पण स्टार्टिंग प्राइस येते तुम्हाला 1000 रुपयापासून. आता मी जसं तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार दाखवतो, जसे पाहिजे तसे मिळते. आपण त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे भरपूर भेटते. आता हे पैठणीमधले झाले, जसं कांजीवरम वगैरे, हे कांजीवरममध्ये पाहू शकता ब्रॉडलेसमध्ये. कांजीवरममध्ये पण तुम्हाला छोटी बॉर्डर पाहिजे असेल, छोटी बॉर्डर पण भेटते. जसं मी तुम्हाला दाखवतो, एखादा आवडला तर सांगा, वाटलंच तर साईडला काढून घ्या, म्हणजे कसं तुम्हाला चॉईससाठी इझी जाईल.
साईडला काढू.
कारण आता जसं मी साडी दाखवतो ना, <clears throat> आता हे बघा एकदम बेस्ट पॅटर्न आहे हा पण.
चालेल चालेल. कांजीवरम मस्त आहे का?
कोयरीचा पल्लू दिलेला आहे. सरासरी तुम्हाला मोराचा तर पल्लू मिळतोच, पण हे थोडंसं आपण चॉईस करून घेतलेलं आहे.
हो.
कांजीवरममध्ये पण तुम्हाला मोराची बॉर्डर दिलेली आहे आणि बाकी पल्लू कोयरीमध्ये दिलेला आहे. आणि बाकी आता सध्या नावानं चालू आहे तानाबानाचा ब्रँड, तुम्हाला माहिती असेल तो तानाबाना, कदाचित तुम्ही ऐकला असेल, पण आता तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता तानाबानाच्या ब्रँडमध्ये.
हा, तानाबाना ऐकलंय. तानाबाना,
याची कशी आहे बघा, डिझाईन जी आहे ना पूर्ण भरलेली येते, हे पाहू शकता पल्लूवरती.
तानाबाना ब्रँड
कलर डिझाईन एकशे भारी एक तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये.
कशी वाटते? तानाबाना ब्रँड.
आता तसं राहू द्या, वाटलंच तर लग्नात वगैरे घालायला लागतेच साडी, छान साड्या याच्यामधले.
हा,
मी काठपदर बघितले ना, हां कलर्स वगैरे यामध्ये पण अवेलेबल मिळते आपल्याकडे सर्व.
याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत.
कारण आपलं कसं आहे होलसेल आहे ना ताई, त्यामुळं तुम्हाला सर्व भेटून जाईल.
आणि ही कोणती आहे?
हे बघा ह्याचा कपडा पाहू शकता तुम्ही, सगळ्यात सॉफ्ट आहे,
एकदम सॉफ्ट आहे, चापून चुपून बसेल असा.
बिलकुल सुद्धा फुगणार नाही ही साडी, अंगावर जसे पाहिजे तशी बसते.
मस्त वाटते ना?
तानाबानाच्याच ब्रँड मधली आहे ती पण, नवरीसाठी स्पेशल.
चालू मध्ये
हां एकदम छान आहेत बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे भरपूर भेटतील नवरीच्या हिशोबाने. अशा टाईपमध्ये पूर्ण ऑल ओव्हर भरलेली येते. हे पूर्ण डायमंड मधली आहे, स्टोन वगैरे जसे येतात ना त्याच्यामधले येते.
डायमंड आहे.
कलर भरपूर आहेत, <clears throat> हे पाहू शकता, कलर दाखवतो मी तुम्हाला, जसे पाहिजे तसे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
पाहिजे तसे कलर्स आहेत.
पाहिजे तो कलर मिळेल तुम्हाला, जसा पाहिजे तसा कलर मिळेल. आणि आपल्याकडे अवेलेबल इथं जरी नसले तरी आपण अवेलेबल पण करतो, स्टॉकमध्ये आपले राहते आपल्याकडे. हे पहा, जसं आपण आता नवरीच्या हिशोबानं बघितले ते साडी, आता कोणाला लागते प्युअर हँडलूममध्ये साडी लागते, जसे हातानं बनवलेली साडी असते, विविंग काम केलेलं असतं हातामध्ये, हे प्युअरची साडी येते, आपण ते बघू शकता.
सुंदर साड्या आहेत. हा,
त्याच्यामधले बघितले भरपूर डिझाईन्स. तर यामध्ये एक बघा तुम्ही, एकदम युनिक
साडी दे का?
खरंच युनिक आहे एकदम.
पल्लू वगैरे पण खूप छान आहे हा. जसं आपला मोराची डिझाईन तर भेटतेच सर्व साड्यांमध्ये, पण याच्यामध्ये आपण चेक्सची बनवून घेतलेली आहे. आपण आता ते बघितले काठपदरमधले, थोडंसं फॅन्सी वगैरे चालेल, फॅन्सी दाखवू.
फॅन्सी पार्टी वेअर मध्ये दाखवा अजून.
हा, पार्टी वेअरमध्ये ट्रेडिशनल लुकमध्ये वगैरे. तर जसं आपण ते फॅन्सीमध्ये बघतो नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी, त्यापेक्षा व्यतिरिक्त.
वाव,
हे कसं आहे, प्युअर काश्मीरी वर्क येईल आणि यात जे आहे ना सिल्वरचे डायमंड दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. कट बॉर्डर वर्क आहे. साडी आता सध्या नवीन म्हणलं तर सगळ्यात जास्त चालते.
नवीन डिझाईन्स आहे.
हा नवीन मध्ये चालू आहे.
कशी वाटते?
ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल भेटतील ताई आपल्याला, जसे पाहिजे तसे कलर्स मिळते.
सेम पीस मध्ये कलर्स आहेत.
हो, सेम पीस मध्ये पण मिळतील, पण मी तुम्हाला दाखवतो अगोदर सॅम्पल, जे आवडेल ना ते सांगा तुम्ही वाटल्यास, त्याच्यात पण कलर भेटते. आता हे बघू शकता. आता हे कसं थोडंसं पार्टी वेअर आहे ना, फॅन्सी.
याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे?
आता ह्याच्यामध्ये फॅन्सी जर बघायला गेलं ना तर आपल्याकडे 700 रुपयापासून पण स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये. मग आपण थोडंसं आता हेवी बघतोय ना फॅन्सीचं, ह्याच्यामध्ये 1500 1600 अशा रेंजमध्ये पण स्टार्टिंग मिळते.
स्टार्टिंग आहे.
हा, हे फॅन्सीमध्ये पण मिळते, जसं आपण ते बघितले.
छान आहे.
आणि प्लेन साडी लागते कोणाला बॉर्डर भरलेली, हे प्लेन साडी पाहू शकता तुम्ही, मस्त आहे.
हो, ही कशी आहे साडी?
हे जिमूचं सिल्कमध्ये आता सध्या नवीन हे पण चालू आहे बघा. पूर्ण बॉर्डरला जे ते काश्मीरी वर्क येईल आणि डायमंड पण दिलेले आहेत, बाकी पूर्ण प्लेन साडी, म्हणजे कसा पार्टी वेअरचा लुक वाटेल.
सुंदर डिझाईन आहे.
आता आपण हे फॅन्सी मध्ये बघितलं, तसं आपण थोडं आणखी वेगळं काय बघायचं असेल ना, तुम्हाला मी शालू दाखवला होता नवरीचा, पण तुम्हाला आणखी वेगळा पाहिजे होता ब्राईडचा कनेक्शन, बरोबर?
ब्रायडल शालू मध्ये दाखवा थोडं काहीतरी.
हा, ते ब्रायडलचा दाखवला होता पहिला तुम्हाला मी डायमंड मध्ये वगैरे दाखवला, पण आता हे तुम्ही सेल्फ मध्ये बघू शकता. शालूचाच पॅटर्न आहे, पण हा सेल्फ मध्ये येईल,
फॅब्रिक काय सॉफ्ट आहे, मस्त आहे एकदम.
सगळ्यात सॉफ्ट येते हा सेल्फ वाला. आणि ह्याच्यामध्ये विदाऊट डायमंड आहे, तुम्हाला ह्याच्यात डायमंड वाला पाहिजे तर डायमंड वाला पण मिळतो प्रकार.
ज्यांना डायमंड आवडत नाही त्यांच्यासाठी मस्त आहे ही साडी.
हा, म्हणजे समजा डायमंड नको असतील कोणाला त्याच्यासाठी ते दाखवला पॅटर्न, आणि डायमंड वाला पाहिजे तर डायमंड वाले पण मिळतात. हे पाहू शकता बघा, कलर एकदम फ्रेश कलर आहे हे पहा.
वा, मस्त साडी आहे.
आणि कपडा हे प्युअर कतान सिल्क मध्ये येतो. आता तुम्हाला समजा नवरीच्या हिशोबानं, सायडरच्या हिशोबानं जर घागरा पाहिजे असेल ना, ते पण आपल्याकडे आहे, बघू शकता तुम्ही. मी सायडरच्या हिशोबाने तुम्हाला घागरा दाखवतो. आणि घागऱ्याची स्टार्टिंग आपल्याकडे तुम्हाला 1200 रुपयापासून मिळणार आहे.
1200 पासून स्टार्ट आहे.
1200 रुपयापासून स्टार्टिंग मिळते.
वा, मस्त.
आणि असं क्वालिटी वगैरे तुम्हाला हेवी मध्ये मिळेल, जसे पाहिजे तसे. हे बघू शकता आपण साड्यांचे पण प्रकार बघितले, साड्यांचे प्रकार आपण टिश्यू मध्ये बघितले, पण आपल्याकडे घागऱ्याचा पण प्रकार टिश्यू मध्ये हे बघू शकता तुम्ही, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये.
म्हणजे डिझाईन कलर्स दे का मस्त. वाव, सुंदर आहे हो.
हो, एकदम रिच आहे.
1200 पासून स्टार्टिंग आहे का?
हो, 1200 पासून स्टार्टिंग मिळेल. आणि यामध्ये कसं पूर्ण हँडवर्किंग पण आहे आणि बाकी पूर्ण डायमंड पण दिले त्याच्यामध्ये, दुपट्टा. आणि कलर्स वगैरे बघायला गेलं ना, सेम डिझाईन मध्ये पण कलर भेटते आपल्याकडे. सेम डिझाईन आहे, कलर वेगळे. त्याच्यामध्ये पूर्ण 4 कलर भेटतात असे अलग अलग. हे 4 कलर आहेत. डिझाईन अलग बोललात तुम्ही, डिझाईन अलग पण मिळते सिक्वेन्स मध्ये. हे कसे वाटते ताई तुम्हाला कलेक्शन?
युनिक आहे कलेक्शन, एकदम भारी डिझाईन आहे.
मल्टी शेडमध्ये वगैरे समजा कोणाला मल्टी शेड लागतो.
आणि याच्यामध्ये ब्रायडलमध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे?
ब्रायडलमध्ये पण आहे ना आपल्याकडे 4000 पासून स्टार्टिंग भेटते ब्रायडलमध्ये पण.
फक्त 4000 पासून स्टार्टिंग.
हो, फक्त 4000 रुपये. आता ब्राईडचं तुम्हाला पण माहितीच आहे, ब्राईडचं जर बघायला गेलं तर कमीत कमी 8-10 हजारच्या अशाच रेंजमध्ये भेटते.
हो हो.
हे बघू शकता, याच्यामध्ये डबलचा दुपट्टा दिलेला आहे. एक हा वेल्वेटचा दुपट्टा येईल आणि एक नेटचा दुपट्टा येईल आणि त्याचा ब्लाऊज वगैरे पण फॅन्सीच आहे.
नेटमध्ये येतो.
हे कॉन्ट्रास्ट झाला, हे ब्लाऊज पण बघू शकता, त्यामध्ये फॅन्सी ब्लाऊज दिलेले आहे. आणखी इकडे पण आहे याच्यामध्ये कलेक्शन वेगळं आणखी. बाकी हे सर्व घागऱ्याचं कलेक्शन आहे टोटल. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त आणखी जर वेगळं काय बघायचं असेल तुम्हाला कमी रेंजमध्ये आणखी 1000-1200ची रेंजमध्ये तसे पण भेटतील. दुसरं काही साड्या वगैरे बघता काठपदरमध्ये
थोड्या कमी रेंजमध्ये बघूयात आपण साड्या.
तर ठीक आहे, या दाखवतो मी तुम्हाला कमी रेंजमध्ये साड्या. आपण जसं एंट्री केली त्याच्या बाजूलाच बघू शकता आपलं कॅश काउंटर आहे, इकडे बिलिंगचं काउंटर वगैरे इथेच आहे साईडलाच. त्याच्या बाजूलाच आणखी कमी रेंजच्या पण साड्या आहेत. रेंजमध्ये वगैरे जर बघायला गेलं तर कमी रेंज येते. कमी रेंजमध्ये पण आपला डायमंडमध्ये दिलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. हा पल्लू आहे पूर्ण भरलेला, बाकी ऑल ओव्हरमध्ये डिझाईन. आणि त्यात कलर बघू शकता ताई, भरपूर कलर दिलेले आहेत हे असे अवेलेबल, वेगळे वेगळे कलर्स आहेत. जसं पल्लू वगैरे पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये येईल. हे पहा कलर्स.
त्याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे या साड्यांमध्ये?
ह्याच्यामध्ये बघितलं तर ताई 700 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे.
वाव, 700 म्हणजे ही साडी मार्केटमध्ये मला वाटते 1000ला तरी असेल.
700 मार्केटमध्ये 1000-1200च्या पुढेच मिळणार तुम्हाला ह्याची रेंज. आणखी त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कमीमध्ये पण दाखवतो. जसं आता टापेडा सिल्क वगैरे समजा नावाने चालते बघा, टापेडा सिल्कमध्ये पूर्ण सेल्फमध्ये मिळेल.
टापेट असेल का?
टापेडा सिल्क हा पण छान आहे बघा प्रकार, हा वाला पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये ते कलर, त्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत अवेलेबल.
फुल बुट्टी आहे याच्यात.
हे कलर्स पाहू शकता तुम्ही त्यातले, हे कलर्स भरपूर कलर्स अवेलेबल आहे.
कलर्स अवेलेबल आहेत सगळ्यामध्ये.
हे असं समजा तुम्हाला आता बल्कमध्ये देण्यासाठी पाहिजे, ह्याच्यामध्ये 50-100 पीस जेवढे पाहिजे तेवढे अवेलेबल करून मिळते आपल्याला.
हे कसं वाटतं कलर मेहंदी ते का? देण्या घेण्यासाठी वगैरे मस्त आहे ते साड्या.
देण्याच्या हिशोबाने छानच आहे. पूर्ण ऑल ओव्हर मध्ये बुट्टी येते त्याच्यामध्ये.
बसून
फक्त 450. हे मार्केटला कुठे जर तुम्हाला हे प्राइस कोणी देणार, सगळं सेम मध्ये मिळेल.
सेम डिझाईन सेम प्रिंट मध्ये कमी प्राइस मध्ये
हो का, ह्याचं कॉन्ट्रास्ट आहे बघा पल्लू मध्ये वगैरे, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येईल.
450ला साडी.
आणि याचा लुक जे आहे ना पूर्ण साऊथचाच लुक देणार आहे साडी घातल्यानंतर. प्युअर गोल्ड आहे मध्ये पाहू शकता तुम्ही. बॉर्डर पण कॉन्ट्रास्ट आहे, क्लोजअप मध्ये पाहू शकता.
मस्त आहे साडी.
कलर भरपूर आहेत यामधले. जर आपण असं बघत गेलो ना तर व्हिडिओ जे आहे ना पूर्ण लॉंग होऊन जाईल.
डिझाईन आणि कलर्स आहेत वेगवेगळे.
त्यानंतर आपण थोडंसं कलर डिझाईन मिळतील आणि तुम्ही व्हिडिओच्या एंडपर्यंत पाहत राहा. तुम्ही म्हणजे व्हिडिओच्या एंडमध्ये पाहत राहिल्याच्या नंतर तुम्हाला सर्व व्हरायटी मिळायला बघेल तुम्हाला. हेवीमध्ये बघितले आता हे काय बघा तुम्ही, कमी रेंजच्या पण पैठणी आपल्याकडे 750 रुपयापासून स्टार्टिंग येते ह्याच्यामध्ये पैठणी.
बापरे, 750ला पैठणी कुठे मिळते?
750 कुठंच मिळणार नाही मार्केटला, ते आपल्याकडे मिळते. जे मार्केटमध्ये मिळणार नाही ते आपल्या शॉपमध्ये नक्की मिळेल. तुम्ही एकदा नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा.
मस्त आहे. हे का
पल्लू पण पूर्ण भरलेला आहे. कलर डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत त्याच्यामध्ये. हो काही असे डिझाईन अलग अलग येते, प्रत्येकाचे डिझाईन्स वेगळे वेगळे येतील. आता हे पाहू शकता, तुम्हाला एक कलर मॅचिंग पाहिजे असेल तर एक कलर मॅचिंग सुद्धा भेटते. आता हे सिल्कमध्ये वगैरे, हा म्हणजे जसं पाहिजे तसं.
फुल स्टॉक आहे हळदीसाठी वगैरे.
आता हळदीसाठी लागतेच समजा कोणाला एक कलर मॅचिंग मध्ये लागते. हे बघा इटालियन सिल्कचे
तर याच्यामध्ये एक मॅचिंगमध्ये 500-1000 पीस पाहिजे असेल तर किती दिवसात आपल्याला भेटेल?
तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे अवेलेबल मिळते आपल्याकडे, अवेलेबल स्टॉक असतो याच्यामधला.
केव्हा पण अवेलेबल भेटेल.
कधी पण या, तुम्हाला कधी पण मिळेल. हळदीसाठी येल्लो आहेत, हे पाहू शकता तुम्ही.
खूप स्टॉक आहे.
हे पहा येल्लो कलरमध्ये, हे पूर्ण येल्लोच आहे. जसं सॉफ्ट कॉटन वगैरे लागते, आपण खाली कॉटनचे बघितलंच, पण कोणाला मऊ कॉटन पाहिजे असतं. हे बघा मऊ कॉटन सिल्कमध्ये आपल्याकडे ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 280 रुपयापासून स्टार्टिंग मिळेल.
सॉफ्ट कॉटन
मऊ कॉटन सगळ्यात सॉफ्ट आहे आणि याचे डिझाईन वगैरे पण वेगळे आहेत.
मस्त आहे हो.
तुम्हाला आता मी जसं दाखवलं बघा, तुम्हाला सेट टू सेट बोललं होतं, सेट टू सेट त्याच्यामध्ये पण आहे, जसे पाहिजे तसे मिळते. आपण आणखी बघूया थोडंसं त्यापेक्षा वेगळं. समजा कोणाला चेंज कलर पाहिजे असते, मल्टी शेड वगैरे, आपल्याकडे मल्टी शेड पण भेटतात. हो का, हे बघू शकता तुम्ही मल्टी कलरमध्ये, म्हणजे कोणाची चॉईस असं कसं वेगळी असते, कोणाला रेग्युलर कलर नाही असते.
मल्टी कलर मध्ये म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये असे सेट पण अवेलेबल आहे तिथे.
हा सगळे तुम्ही जे डिझाईन चॉईस केली तुम्हाला त्याच्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल भेटणार. हे बघा तुम्ही, कपडा पण छान आहे याचा. तुम्हाला कपडा कसा वाटतो एकदा सांगा बरं ताई.
सॉफ्ट आहे एकदम.
सगळ्यात सॉफ्ट कपडा आहे. साडी बघा, हे सिल्कमध्ये याचा कपडा बघा तुम्ही बघू शकता, फक्त 255 रुपये आहे.
मस्त साडी आहे. हो, याच्यातल्या आईला घ्यावे 2-3 साड्या.
एकदम सॉफ्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये राहू दे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे पण भरपूर आहेत.
तो हा कलर पण छान आहे.
तो पण कलर छान आहे काय मल्टी शेड मध्ये वगैरे, म्हणजे असं घरी वापरायच्या हिशोबाने तुम्ही कलर बघू शकता, भरपूर कलर आहे, डिझाईन पण भरपूर आहे.
हा,
हे बघा कलर्स वगैरे वेगळे वेगळे येते.
ही साडी साईडला ठेवा ना दादा.
हो चालेल, ही एक ठेवतो साईडला, ही एक राहू दे साईडला. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी शेड पाहिजे तर मल्टी शेड पण आहे. हे बघा ह्याच्यामध्ये 4-5 डिझाईन येते, झिगझॅग मध्ये पण दिलेली आहे. हे बघा झिगझॅगची पण डिझाईन छान येईल, कलर सेम पाहिजे तर सेम पण येतात. आपल्याकडे फॅन्सी मध्ये सुद्धा साडी 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे, मार्केटला कुठंच मिळणार नाही तुम्हाला.
500 रुपयापासून का?
500 रुपयाची स्टार्टिंग आहे आपल्याकडे फॅन्सीची सुद्धा साडी. हे पाहू शकता पूर्ण ऑल ओव्हर मध्ये वर्क केलेलं आहे. यामध्ये कलर डिझाईन वगैरे भरपूर भेटतात. हे असे कलर डिझाईन एखादे तुम्हाला अशातले कमी रेंजचे ठेवायचे ते पण ठेवू शकता. नेट मधले सुद्धा साडी आहे बघा कमी रेंजचे.
म्हणजे फॅन्सी मध्ये कमी रेंजच्या साड्या आहेत.
हा फॅन्सी मध्ये कमी रेंज आहे, 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे तुम्हाला. फॅन्सीची मार्केटमध्ये कुठंच हे रेंज मिळणार नाही. नेटमध्ये पण भरपूर आहे, जसं आपण खाली क्रॅप सिल्कच्या वगैरे बघितल्या साड्या, बरोबर, क्रॅप सिल्कचे आणि तुम्हाला टिश्यूचे वगैरे पण इथं पण कमी रेंजमध्ये मिळणार आहे. हे पहा पूर्ण ऑल ओव्हर मध्ये कलर्स पाहू शकता, भरपूर कलर आहेत, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे कलर्स मिळतात पाहायला.
मस्त साडी आहे.
हे पहा कलर्स टोटल. तुम्हाला ह्याच्यातले एखादे असं रेग्युलर वापरायला कुठं असं जवळचं जायला फंक्शनला वगैरे घालायला राहू द्यायचे तर एखादा राहू द्या ह्याच्यामध्ये कलर.
सुंदर
नऊवारी वगैरे लागते आपल्याकडे, नऊवारीचं सुद्धा कलेक्शन मिळते.
कॉटन मध्ये वगैरे
हा आपल्याकडे नऊवारी पण मिळते बघा, तुम्ही बघू शकता हो का हे नऊवारी. नऊवारी काठपदर मधली बघायला गेलं तर तुम्हाला 325 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे असं पाहू शकता तुम्ही कलर्स वगैरे 325 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
325 फक्त स्टार्टिंग आहे.
आपण हे काठपदर मधले बघतोय, ते भरपूर आहे त्याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर तुम्ही पाहू शकता.
कलर्स हवे ते मिळतील ना?
जो पाहिजे तो कलर बघा ना, माझ्या पाठीमागे भरपूर कलर्स आहेत, हे पाहू शकता तुम्ही. क्लोजअप मध्ये पाहा लागलंच तर आपण हे काठपदरमध्ये बघितलं, जसं समजा नवरीला पण लागते नऊवारी वगैरे, बरोबर? नवरीच्या हिशोबानं पण ठेवतो आपण नऊवारी.
नवरीचे पण नऊवारी आहे.
नवरीचे पण आहे. म्हणजे समजा तुम्हाला रेडी पाहिजे असेल, रेडी पण आपल्याकडे शिवलेली पण भेटते नऊवारी.
रेडीमेड शिवलेली पण आहे.
रेडीमेड पण भेटते. आता हे बघा, हे सिल्क मधले, प्युअर सिल्क मधले येते. हो का, हे याच्यामध्ये झाले.
साडी घेऊन शिवण्यापेक्षा रेडीमेड घेतलेली बरी नऊवारी.
रेडीमेड पण भेटते ना. रेडीमेड दाखवू तुम्हाला, हे घ्या रेडीमेड.
दाखवा एखादी. साईज नुसार मिळते.
हा, म्हणजे ह्याचं काय स्टिच असतं, ह्याला बरोबर घेता येते तुम्ही. हे पहा, हे रेडीमेड आहे.
रेडीमेड आहे.
रेडीमेड आहे नऊवारी.
हे कास्ट बरोबर. ह्याच्यात कलर डिझाईन्स मिळतील पाहायला तुम्हाला. हे रेडीमेड बघितले. आणि जसं समजा आता नऊवारी द्यायला पण लागतात कोणाला, आपल्याकडे ह्याच्यामध्ये पण नऊवारी देण्याचे साठी पण भेटते.
देण्या घेण्यासाठी.
हो हो भाई, बघू शकता कपडा वगैरे मऊ आहे. ह्याच्यात 250 रुपयाची स्टार्टिंग येते.
करिश्मा, कसा वाटलं मग श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट?
भारी हो, श्रीकृष्णमध्ये साड्या आहेत.
आणि आज करिश्माच सगळे साडे देखत होती.
सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत नाही. मस्त, मला जाम आवडले शॉप.
आणि तुमच्यापर्यंत काहीतरी नवीन माहिती करिश्माने पोचवली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा.
आणि साड्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा.
याजनचे एक दोन साडे घेऊन टाक आईला, आता आईलीच तसेच मस्त 300 300 400 400वाले घेतलेस तरी काम, आई खुश.
चालेल, घेऊया. हो हो.
आणि मित्रांनो, इथे एवढ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत ना की कस्टमर बघून बघून थकेल, पण हे दाखवून थकणार नाही. चला, आपण पण एक दोन साड्या घेऊ आणि बाहेर जाऊ आता. तर मित्रांनो, सर्व साड्या बघून झाल्या आणि तुम्हाला पण दाखवल्या. तर तुम्हाला कृष्णा टेक्स्टाईल मार्केट कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अजून अशाच प्रकारचे नवीन नवीन लोकेशन जर तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाकीचे डिटेल्स आहेत ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहेत आणि यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असतील आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहेत. तर चला मित्रांनो, बाय बाय, टेक केअर, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय आगरी कोळी भावांनो, टाटा.